अंथोर्णेचा मुक्काम आटोपून जगद्गुरू तुकोबाराय यांचा पालखी सोहळा आज इंदापूर तालुक्यातील नागवेलीच्या पानांसाठी प्रसिद्ध असलेल्या निमगाव केतकीमध्ये विसावतोय. वारकऱ्यांची गर्दी जी आहे ते आता निमगाव के केतकीमध्ये जा जमू लागलेली आहे. तुकोबारायांचा पालखी सोहळा निमगाव केतकीमध्ये कधी येतोय कधी येतोय याचे वेध निमगाव केतकीकरांना लागलेले असतात. आणि आज आपण पाहतोय की या ठिकाणी वारकऱ्यांसाठी हा बेसन भाकरीचा जो मोठा बेत आहे तो या ठिकाणी आखण्यात आलेला आहे. जोही वारकरी या ठिकाणी येतोय तो बेसन भाकरीवरती ताव मारताना आपल्याला पाहायला मिळतोय. एक सुंदर असं नियोजन या ठिकाणी जाधव परिवाराच्या वतीनं अष्टविनायक नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि साधुसंत येथे घरात होची दिवाळी दसरा अशा पद्धतीचा एक माहोल असतो. बेसन भाकरी आणि त्याच्या जोडीला ठसकेबाज मिरचू एक सुंदर असा बेत या ठिकाणी केलेला आहे. आयोजक आपल्याबरोबर आहेत. नेमकं काय सांगाल मला, तुकोबारायांचा पालखी सोहळा निमगाव केतकीमध्ये विसावणार म्हटलं की खूप वेध निमगावकरांना लागलेले असतात. किती आतुरतेने तुम्ही वाट पाहता?
या दिवसाची आम्ही आतुरतेने म्हणजे एक वर्षभर आतुरतेने वाट बघतो की आम्हाला त्या निमित्ताने तुकारायाच्या पालखी सोहळ्यात विविध प्रकारचे लोक उपस्थित राहतात, त्यांची सेवा करण्याची संधी या निमित्ताने आम्हाला मिळते.
हा जो बेसन भाकरी आणि ठेचा त्याला आपण झुमका भाकर म्हणतो, झुमका भाकरचा बेत या ठिकाणी आखलेला आहे. कसं नेमकं नियोजन केलेलं आहे, किती लोकांची सोय केलेली आहे, किती भाकरी बनवण्यात आल्या?
आता आम्ही हा पालखी सोहळ्यासाठी बेसन भाकरी आणि ठेचा हा बेत करत असताना आम्हाला ज्वारी आम्ही एक सातशे किलो म्हणजे सात किलो क्विंटल ज्वारी आणि त्यासाठी लागणारं बेसन शंभर किलो असा उपक्रम करून कमीत कमी दहा हजार भाकरी होतील असं नियोजन आम्ही या ठिकाणी केलं.
कारण झुणका भाकर म्हणजे वारकऱ्यांना खूप आवडीचं जेवण असतं, त्याच्यामध्ये ठेचा पण दिलेला आहे. आणि दरवर्षी आम्ही जेवण जवळजवळ हजार कितीतरी लोकांना असं जेवण देतो. अशा प्रकारचं आम्ही एक जाधव कुटुंब आम्ही नियोजन हे करतो जेवणाचं आणि दरवर्षीप्रमाणे चांगल्या पद्धतीनं वारकऱ्यांना जेवण देतो असं नियोजन आहे.
तर या तुकोबारायांच्या वारी सोहळ्यातील हे दृश्य आपण पाहतोय की खरंच झुमका भाकर हे अगोदर राज्य शासनाकडून केंद्र चालवलं जायचं, काही ठिकाणी ते आजही चालतात. मात्र झुमका भाकर म्हटलं की भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि त्याच झुमका भाकरीची तलब जी आहे ती निमगावकरांनी या ठिकाणी पूर्ण करण्याचं, ते तलब भागवण्याचं काम केलं आहे आणि निश्चितच हे पुण्याचं काम आहे.
कुंड्या लंगड्या कुर्मदासा भेटला ती विठ्ठला.